शहरातील सांजा रोड व आठवडी बाजार येथील महिलांसाठी असलेले शौचालय हे मागील अनेक वर्षांपासून बंद असल्यामुळे येथील महिलांना शौचालयात जाण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. याचीच दखल घेत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनाच्या वतीने मुख्याधिकारी यांना या भागात असलेल्या शौचालये तात्काळ सुरू करून महिलांची होणारी गैरसोय टाळावी व येथील शौचालय तात्काळ सुरू करावे अशी मागणी निवेदनाद्वारे मुख्याधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. या भागातील शौचालय तात्काळ सुरू करावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने नगरपालिकेच्या तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष निलेश जाधव यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
गटारीचं सुई नाही, लाईटीचं सुई नाही, बाथरूमचं सुई नाही. हा, कचरा टाकायला गाड्या सगळं इकडून इकडून गाड्या पास करून आम्हाला कचरा टाकायला जावं लागतंय.
आणि चेंबर नाही आमच्या गल्लीला नाही.
आम्हाला घंटा गाडी आमच्या गल्लीत पाहिजे, आम्हाला लाईट पाहिजे.
नाले साफ करायची, नालीच्या आळ्या घरात यायला लागल्या त्या आमच्या.
महिन्या महिन्याला नाले साफ करायला यायचं गल्लीत.
हा, मग काय तर गटार भरलेला आहे समजा.
हा, अजून आम्हाला लाईटी गल्ली गल्लीत लाईटी नाहीत आणि गल्लीत चेंबर करायचं.
गटार आणि चेंबर बी द्यावं लागतंय बघ. चेंबर लांडगे. हा, समजा दुनियामध्ये समजा या अख्खा गावामध्ये चेंबर झाले, आमच्या गल्लीला आलं नाही, वडराच्या गल्लीला.
आणि आम्हाला मंगल कार्य गल्लीत कुठं बी नगरपालिकेवाला आम्हाला मंगल कार्य बनवून द्यायचं.
पण त्यांना काय अल्टिमेट दिलेला आहे?
गेली पंधरा पाच वर्ष झाले आमच्या भागातील महिलांना, विद्यार्थ्यांना किंवा सर्व नागरिकांना कसल्याही प्रकारचा शौचालयासाठी होणारा त्रास आणि स्वच्छतागृहामध्ये स्वच्छता अजिबात नाही आहे. तरी आपण आता निवडणुका लागल्या, निवडणुका लागल्यानंतर अनेक लोक येतील, मी स्वच्छतागृह आपल्या स्वच्छता शौचालय बांधून देईन किंवा रस्ते करीन, नाल्या करीन असे आश्वासनं देतील. पण एवढे दिवस हे लोक कुणीच ह्या गोष्टीवर लक्ष दिलेलं नाही. तर यावेळेस आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नगरपालिका मुख्याधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी दोन दिवसाचा आम्ही अल्टिमेटम दे मॅडमला दिलेला आहे. दोन दिवसात किंवा दोन ते चार दिवसात जर आमचं ते स्वच्छता शौचालय जर बांधून देण्यात आलेलं नाही तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र पद्धतीने आंदोलन करण्यात करण्यात येईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.